हे बघा, आपल्याला मंडणगडला जाताना जागोजागी अशा पद्धतीची म्हणजे दरड कोसळली पाहायला मिळते. तर ही दरड आपल्याला फक्त तुळशी ते मंडणगड पर्यंत पाहायला मिळते. जय शिवराय मित्रांनो, मी रत्नदीप कदम आज पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज चाललो आहोत आपण मंडणगडला. मंडणगडला म्हणजे असंच फेरफटका मारण्यासाठी तुम्हाला दाखवणार आहे मी की आपला जो बाणकोट ते मंडणगड जो महामार्ग आहे, जो आता नवीन करण्यात आलेला आहे, जो पाचरपासून पुढे मंडणगडपर्यंत नवीन करण्यात आलेला आहे, त्याचं काम कशा पद्धतीने चालू झालं आहे, अपूर्ण राहिलं आहे किंवा त्या रोडा जो मार्ग केलेला आहे त्याच्यामध्ये अजून आपल्याला काय अडथळा पाहायला मिळतो आजच्या परिस्थितीमध्ये. आताच झाले 2 महिने झाले, आताच फक्त 2 महिन्यापूर्वीच रोड तयार केलेला आहे. तर तो कशा प्रकारे आहे तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, शेवटपर्यंत बनून राहा, खूप मजा येणार आहे, धमाकेदार व्हिडिओ असणार आहे. तर चला डायरेक्ट भेटूया आपण मंडणगडच्या महामार्गावरती. बघू शकता पावसाळी दिवस चालत आणि पावसाळी दिवस चालत असल्या कारणामुळे आपल्याला हिरवगार निसर्ग पाहायला मिळते. हिरवगार ग्राउंड झाले संपूर्णपणे, गवत आले हिरवगार, संपूर्णपणे सगळीकडे हिरवं हिरवं पाहायला मिळते. जरा पाऊस थांबलाय आता म्हणून जरा बरं वाटतंय. तर चला जाऊया आपण, तुम्हाला दाखवणार आहे मी. रस्त्यावरून चाललो होतो, हिरवीगार अशी गर्द झाडी, या निसर्ग सौंदर्याने नटलेलं हे सुंदर कोकण. या महामार्गावरून जात असताना मजा येत होती, पण मजाही थोड्या वेळापुरतीच होती, कारण का पुढे जाऊन आमच्यासोबत खूप काहीतरी मोठं घडणार होतं. तर बघा सर, इथं आपण पाचरला आलो आणि पाचरला आल्यानंतर हा आपला इथं महामार्ग दिसतोय, जो एवढा नव्हता पहिला, छोटासा होता, पण आता संपूर्णपणे आपल्याला मोठा बघायला मिळतोय. तर पुढे गेल्यानंतर आपण बघणार आहोत अजून आपल्याला म्हणजे हा महामार्ग नक्की कशा प्रकारे पाहायला मिळतोय. इकडे बघा सर तुम्ही, संपूर्णपणे खणलेला आहे रोड वगैरे. तर बघा इकडे रस्ता बघा कसा बेकार झालाय संपूर्णपणे. इकडे पाणी पण वाहतंय रस्त्याला, पुढे जाऊन बघूया आपण.
गाडीचं गाडी मस्तच काही आहे.
लागला पायाला.
काय झाल्या गाडी लागला नाही ना गो? नशीब गाडी वाचली रे. आणि नशीब बोल आपण हलू आला गाड्या नाही तर. अरे कसली गाडी स्लिप झाली इथे रे.
लागला माझ्या पण.
लागला मांडीला वायड्या. अरे गाडी चालू होते का बघू दे आधी. अरे गाड्या बेकार रोड बनवला ना यार, आता काय शपथ रे. गाडी तुला लागला बघू दे कुठे लागला.
काय रे पडला.
काय इथं गाडी स्लिप झाली हो. तुला लागला बघू दे, लागला जोरात. हा आईला खरोखर रोड बघ काय बनवलं नाही. उठ तिकडे गाड्या येतील. आईला यार मंडणगडला चाललो होतो आणि मंडणगडला जाता जाता आलो इकडून आपल्या. आणि हा नवीन मार्ग बघा तुम्ही, हा नवीन झालाय रोड, आताच नवीन झालाय, म्हणजे 2 महिन्यापूर्वी नवीन झालाय. आणि इथे आल्यानंतर रोडची अवस्था बघा बघा. आणि इथं नंतर संपूर्णपणे खड्डा इथं, आणि या खड्ड्यामध्ये येऊन आमची गाडी स्लिप झाली, बघितली असेल तुम्ही. तर संपूर्णपणे रोड इथं बेकार झालाय, म्हणजे अशा पद्धतीमध्ये त्या गाड्या येतात इकडून. जर समोरून दुसरी गाडी आली तर आपल्या इकडे जायला चान्सच नाही. समोरून जर दुसरी गाडी आली ना तर आपल्याला ओव्हरटेक मारताना खूप अवघड होऊन जाते, कारण का आता पाऊस आहे आणि आज पाऊस कमी आहे, तरी पण 2 दिवस आधी मी इथं परत आलो सुद्धा होतो 2 दिवसाआधी, पण त्यावेळेला इथे संपूर्णपणे इथपर्यंत पाणी होता. हा जो तुम्ही पाणी बघताय आता कमी तरी आहे, त्या दिवशी इथपर्यंत पाणी होता आणि संपूर्णपणे इकडे सुद्धा चिखल आली होती. तरी पण आज बघा त्या चिखलामध्ये जाऊन फायनली आम्ही पडलोच. आज आम्ही एवढं नॉर्मल लागलं कारण का आम्ही स्लो होतो, चिखल बघितलं त्याच्यामुळे गाडी मी स्लोच केली होती आधी. पण तरी पण बोलतात कधी वेळ सांगून येत नाही. तर बघा मंडणगडला जाताना जो हा नवीन मार्ग चालू झालाय, जो मार्ग बनवत आहे तुम्ही बघा ही दरी, म्हणजे हा जो रस्ता खोदून हा एवढा रस्ता बनवण्याचं म्हणजे कारण काय होतंय, किंवा एवढा रस्ता बनवायचा होता का मंडणगडचा, कारण का एवढा रस्ता नव्हता हा पहिला, आणि आता बनवलाय तर बनवलाय, पण तो रस्ता पूर्णपणे म्हणजे फक्त बनवलंय म्हणून बनवलंय असं वाटायला लागलंय मला, कारण का इथे नाही कोणतं लॉजिक लावलंय, नाही डोकं लावलंय. कारण का तुम्ही समोर साधारण उदाहरण बघू शकता, ही जे आपल्याला संपूर्णपणे हा डोंगर दिसतोय, हा डोंगर असा खणल्या कारणामुळे ही संपूर्णपणे दरी कोसळते जागोजागी. मी तुम्हाला दाखवतो आता जाताना. इकडे बघा, ही अशी उभी खणल्यामुळे दरी लगेच कोसळते. ह्याला खणायची कारण ह्याला असं खणायचं नव्हतं मेन म्हणजे, जर स्लोप मध्ये खणलं असतं तर आज ही दरी आपल्याला ही आज अवस्था पाहायला मिळाली नसती इकडे रस्त्याची. ही बघा, चला मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो मंडणगडच्या रस्त्याची अवस्था काय आहे, दरी किती प्रमाणात कोसळली आहे ती. चला म्हणजे उतर थांब या आईला.
हात पाय धुया.
हे बघा पडलोय आता, इथं पाणी चालू आहे. इथं आता जरा धुवूया अंग थोडं. हे बघा संपूर्णपणे माती बिती लागली आहे, दिसत असेल. नशीब बोला चांगलं की म्हणजे आम्ही फास्ट नव्हतो आणि आम्हाला लागलं पण नाही, पण रस्ता खूपच बेकार झाला. हे बघा दरी संपूर्णपणे कोसळत आहे. या आजची मंडणगड रस्त्याची अवस्था म्हणजे रस्ता एवढा बांधणं हे गरजेचं होतं का, किंवा जो पहिला पूर्वीचा रस्ता होता तोच योग्य होता का, हे असे खूप काही सारे प्रश्न निर्माण होतात. इकडे गाड्या सुद्धा चालवतात, मेन रोड आहे मंडणगडला जाण्याचा. तर इकडे बघा, ही दगड बघू शकता तुम्ही, ही दगड बघा केवढी मोठी रस्त्यावरती आले. नशीब म्हणावं, जेव्हा इथे रोज पाऊस चालू असतो कंटिन्यू, ही दरड रोज कोसळत असते. आणि तिथे जिथे आपण पडलो तिथे तर तो रोड ब्लॉक होतो, कारण का तिथे पाणी सुद्धा खूप होतं. आणि जेव्हा कंटिन्यू पाऊस असतो तिथे दरड सुद्धा कोसळते कंटिन्यू, रोज म्हणजे कोसळते पाऊस असल्यामुळे, आणि तिथे तो रोड ब्लॉक सुद्धा असतो. आता पाऊस कमी आहे त्याच्यामुळे रोड चालू आहे. तर इथे आपण हातपाय धुऊया जरा, खूप म्हणजे लागले असं वाटतंय, मुकामार लागलाय असं वाटतंय. बघूया आता, काय समजत नाही. बघा इथे आल्यानंतर आपल्याला ही दरी बघा, दरी. तर मला तरी असं वाटतंय ज्यावेळेला आपण रोडचं काम करतो, रस्त्याचं काम करतो, त्यावेळेला मला असं वाटतंय की येथील परिसराचा आपल्याला थोडाफार अभ्यास असायला पाहिजे, किंवा या परिसरामध्ये राहणारी लोक आहेत त्यांना या परिसराचा अभ्यास असतो, तेथील लोकांची सुद्धा मदत घेऊन रोडचं काम केलं पाहिजे किंवा रोड बनवला पाहिजे. तर तुम्हाला हे माझं म्हणणं पटतंय तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्कीच सांगा. पण ही दरी खोदताना तुम्ही ही दरी का कोसळत असेल, तर आज ही दरी आपण बघायला गेलो तर संपूर्णपणे 90 डिग्रीमध्ये 80 डिग्रीमध्ये खणली गेल्या कारणामुळे तिला म्हणजे सपोर्टच कशाचा राहिला नाही. जी झाडं होती आधी त्या झाडांचा सपोर्ट संपूर्णपणे तुटला गेला आहे, त्यांचा संपर्क माती जाऊन तुटला गेला आहे, त्याच्यामुळे ही दरी रोजच कोसळत आहे. तर याच्याकडे मला तरी असं वाटतं लक्ष दिलं पाहिजे, कारण का पाऊस असल्या कारणामुळे इथे जीवितहानी सुद्धा होऊ शकते. तर जास्तीत जास्त लक्ष इथे दिलं पाहिजे या रोडकडे. तर बघूया आपण पुढे तुम्हाला दाखवणार आहे मी अजून किती दरी कोसळली आहे ती. चला हे बघा, इकडे आल्यानंतर बॅनर बघायला मिळतात आपल्याला, दरड प्रवण क्षेत्र घाटामध्ये वाहने थांबवू नका. याच्या अगोदर मंडणगडला येताना मी तर लहान होतो, त्याच्या आधीपासून कधी दरड कोसळल्याचं मी बघितलं नव्हतं. पण ज्या वेळेला या रोडचं काम झालंय, नवीन रोड बनवला गेलाय, तेव्हाही दरड कोसळण्यात आलेले आहे. हे बघा, इथे आपण थांबू सुद्धा शकत नाही, सांगता नाही कधी दरड कोसळू शकते.
हे बघा, इकडे बघताय तुम्ही, तर ही दगड बघा, ही मोठी दगड वरून खाली आले. तर ही आता खाली जी छोटी छोटी दगडी आहेत, ही माती टेकली आहे संपूर्णपणे खाली आणि त्याला छोटी छोटी दगडी, पण त्याच्यावरती ती मोठी दगड थांबले. पण कदाचित जास्त पावसामुळे ही माती वाहून गेल्यानंतर ती दगड रस्त्यावर सुद्धा येऊ शकते. रस्ता सुद्धा खचला. मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर दाखवतो, अजून रस्ता आपल्याला खचलेला पाहायला मिळतोय. तर चला जाऊया पुढे. ही तुम्ही परिस्थिती बघू शकता. हा बघा, अजून रस्त्याचं काम सुद्धा पूर्ण झालेलं नाही. ते रस्त्याचं काम पूर्ण होईल, पण ही दरड बघा कशा पद्धतीने कोसळत आहे. ही बघा, इकडे बघू शकता तुम्ही, इकडे सुद्धा बघू शकता कशा पद्धतीने खणलं आणि दगडी सुद्धा केवढ्या मोठ्या मोठ्या काढल्या गेल्या तिकडच्या. तर बघा तुम्ही इथे ह्या बघा, हा तुम्हाला इथे खचलेला दिसतोय रोड. नशीब मानावं चांगलं की इकडे सिमेंटचा मोठा बांध घातला इकडे, म्हणजे मोठा आपण ह्याच्या पद्धतीमध्ये उभा करतो रस्त्याच्या पॅसेजला, त्या पद्धतीमध्ये संपूर्णपणे उभा केलाय त्यांनी सपोर्टसाठी, म्हणजे माती वाहून जाऊ नये खाली, त्या कारणामुळे इथे उभा केलाय त्यांनी. आणि तो असल्या कारणामुळे इथे आपल्याला हा कमी खचलेला दिसतोय. जर हा नसता तर मला वाटतंय की हा संपूर्णपणे भाग संपूर्णपणे वाहून गेला असता. तर बघा इकडे ही अवस्था बघा तुम्ही रस्त्याची. हे बघा, आपल्याला मंडणगडला जाताना जागोजागी अशा पद्धतीची म्हणजे दरड कोसळली पाहायला मिळते. तर ही दरड आपल्याला फक्त तुळशी ते मंडणगड पर्यंत पाहायला मिळते. तर बघा, तर 2 किलोमीटर तुळशीवरून 2 किलोमीटर मंडणगड साईडला येत असताना आपल्याला इथे आल्यानंतर इथे बघा, इकडून नदी वाहते, या डोंगरातून नदी आले आणि ही नदी जाते ती म्हणजे अशी खाली. तर या नदीच्या भागामध्ये इथे आपण हा रोड बघू शकतो. तुम्ही इकडे बघा, हा या साईडचा जो रोड आलाय हा तुम्हाला सरळ दिसत असेल आणि इकडे आल्यानंतर असं तुम्हाला खाली जाताना दिसत असेल, मग स्लोप मध्ये जाताना दिसतोय. तर काय याचं कारण, तर हा रोड संपूर्णपणे इथं खचलाय. हे आज आपल्याला इथे पाहायला मिळते. हे बघा, हे त्यांनी सिमेंटनी छोट तो रस्ता भरलाय सिमेंटनी. इकडे बघा, हा बघा, हा सिमेंट टाकून त्यांनी जो म्हणजे जो खचला होता, जिथे म्हणजे मोठी अशी तडा गेली होती, भेग पडली होती, ती सिमेंटनी भरलाय. ही बघा, तुम्हाला दिसत असेल सरळ इथे सिमेंटनी भरलेली. तर अशा पद्धतीमध्ये हा रोड खचतोय सुद्धा. तर हा मंडणगड महामार्ग केला एवढा मोठा केलं तर त्याच्याबद्दल माझा काय वाद नाही, कारण का रोड हा खूपच चांगला केला. फक्त रोड चांगला केला, पण जो त्यांनी डोंगर खणला, जो म्हणजे दरी ज्या पद्धतीने खणली ती चुकीची खणली, कारण का 90 आणि 80 डिग्रीमध्ये खणल्यानंतर 100% चान्सेस असतात दरी कोसळण्याचे. तर याकडे लक्ष द्यावं असंच एवढंच माझं मत आहे. तर चला जाऊया आपण पुढे बघूया.
तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या नवीन एका धमाकेदार ब्लॉगमध्ये. चला आतासाठी बाय बाय. जय भवानी, जय शिवराय.